नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती VloggerAkshayGiribuva. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भोसरीमध्ये, जे भोसरीमध्ये एक फेमस गार्डन आहे त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. आणि त्या गार्डनकडे जाण्यासाठी तुम्हाला पुणे नाशिक जो हायवे आहे त्या नाशिक हायवेवरून लेफ्ट घ्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला हे भोसरी सहल केंद्र म्हणून हे गार्डन आहे. तर त्या गार्डनच्या आजूबाजूचा परिसर, या ठिकाणी पार्किंगसाठी सोय आहे. तर या ठिकाणी मित्रांनो लेफ्ट साईडला तिकीट घर आहे, म्हणजे या ठिकाणी तिकीट फी आहे आतमध्ये जाण्यासाठी. प्रत्येकी तुम्हाला 10 रुपये पे करावे लागतात. त्यानंतर तुम्हाला आत एंट्री भेटते. आतमध्ये खूपच भारी असे तलाव आहे. तलावाच्या मध्ये मासे वगैरे आहेत. त्या ठिकाणी माशांना खायला वगैरे घेऊन जातात लोक.
तर इथेच एंट्रीच्या राईट साईडला तुम्हाला या ठिकाणी स्टॉल भेटेल. तर त्या स्टॉलमधून तुम्हाला जे काही खाऊ पाहिजे आहे ते तुम्हाला भेटणार आहे तिथं.
व तिथून तुम्ही तिकीट काढल्यानंतर ना आत जायचं. हे तिकीट पाहू शकताय तुम्ही, 10 रुपये. आपण आता तिकीट काढलेलं आहे. हे गार्डन पुणेमधील भोसरी या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी गार्डनमध्ये येण्यासाठी तुम्हाला रिक्षा ह्या भोसरी जे बस स्टॉप आहे त्या बस स्टॉपमधून तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी असणारी झाडे ही पाहून खूपच मनाला प्रसन्न वाटतं. मित्रांनो, तुम्ही जर भोसरीमध्ये आला तर नक्कीच या ठिकाणी येऊन एक वेळ भेट द्या. चला तर मग आपण आता थोडंफार माशांसाठी खायला वगैरे घेतलेलं आहे आणि चला इथून आता आपण लवकर लवकर आतमध्ये जाऊ. इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतरच पहिल्यांदाच तुम्हाला दिसते ते म्हणजे झाडांना कलाकृती केलेली. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, झाडांमध्ये कसं आकार वगैरे दिलेले आहेत. आणि तसंच समोर पुढं आल्यानंतर समोर जे फ्रंटला तुम्हाला दिसणार आहे ते तुम्ही समोर पाहू शकताय. आणि इथे हे डॉगी साहेब झोपलेले होते. खूपच बेस्ट आहे या ठिकाणी. आता आपण पुढे जाणारच आहे, तर त्यापूर्वी तुम्ही या ठिकाणचं पाहू शकताय व्ह्यू. फ्रंटला आल्यानंतरचा हा व्ह्यू आहे.
या गार्डनचा संपूर्ण एरिया मित्रांनो खूप मोठा आहे. यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारची झाडे दिसतात. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त असं बाग बगीचा आहे या ठिकाणी. पुणेमधील भोसरीच्या आजूबाजूच्या गावामधील लोक हॉलिडेच्या दिवशी या ठिकाणी मित्रांनो एन्जॉयमेंट करण्यासाठी या ठिकाणी येतात, कारण की या ठिकाणी असणारं वातावरण खूपच रमणीय आहे. आता इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला जे आहे ते लहान मुलांचे सर्व खेळ भेटणार आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो अनेक ठिकठिकाणाहून सहली पण या ठिकाणी येतात या गार्डनमध्ये. तर खूप बेस्ट गार्डन आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या हॉलिडेच्या दिवशी आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी येऊ शकताय. लहान मुलांना वगैरे खेळण्यासाठी खूपच बेस्ट या ठिकाणी साहित्य वगैरे आहे, तुम्ही पाहू शकताय समोर. आणि आता इथून पुढे समोर गेल्यानंतर आपल्याला जे तलाव आहे ते तलाव भेटणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला रेल्वे पण भेटणार आहे. तुम्हाला जर तुमच्या गावाला वगैरे जायचं असेल तर तुम्हाला इथून डायरेक्ट एंट्री भेटणार आहे रेल्वेमध्ये. आता आपण आलेलो आहे ते म्हणजे तलावाच्या जवळ. तर चला मित्रांनो आपण जाऊ आता तलावाकडे. खूपच मोठे तलाव आहे, तुम्ही समोर पाहू शकताय. आणि या ठिकाणी या पाण्यामध्ये असणारे मासे पाहून खूपच प्रसन्न वाटतं. फ्रंटलाच आपण तलावामध्ये जाण्याच्या पहिलाच आपल्याला गुरुदेवांचे दर्शन होतं. तर इथे गुरुदेवांना दर्शन घेऊन आपण आता जाणार आहे माशांच्याकडे. तर इथून लेफ्टला गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माशांसोबत खाऊ वगैरे टाकत आहेत लोक. मित्रांनो या ठिकाणी असणारे हे मासे व त्यांना आपण जे खाऊ टाकणार आहे तर खाऊ टाकल्यानंतरचा जो आनंद भेटतो तो मित्रांनो खरंच खूप वेगळा आनंद आहे.
खूपच जास्त प्रमाणात या ठिकाणी मासे आहेत. आता आपण पुढे जाणार आहे. आता तुम्हाला खाऊ टाकून दाखवणार आहे माशांना की मासे इतक्या प्रमाणात आहेत की या ठिकाणी थोड्याच वेळात तुम्हाला आता माशांचं दाखवतो.
ए शेवाळे ते खाली जाऊन लय हावरे आहे थोडं.
तर तुम्ही पाहिले असेल मित्रांनो की माशांना जे खाऊ आहे ते खाऊ टाकल्यानंतर किती आनंद होतो आपल्याला. तर मित्रांनो, हा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी येऊन या माशांसाठी अन्नदान केलं जावं, तर त्याच वेळी मित्रांनो जो आनंद आहे तो आनंद तुम्हाला भेटणार आहे. खरंच खूप बेस्ट आहे या ठिकाणीचं जे गार्डन आहे ते. तुम्हाला हॉलिडेच्या दिवशी टाईम स्पेंड करण्यासाठी या ठिकाणी खूप बेस्ट आहे. या ठिकाणचं असणारं वातावरण व माहोल खूपच रमणीय माहोल आहे मित्रांनो.
सगळे एका जागी येतात ते.
आणि त्याचसोबत या पाण्यामध्ये असणारे मासे खूपच मनाला प्रसन्न असे वातावरण निर्माण करतात. तर या ठिकाणी या तलावाजवळ आल्यानंतरनं तुम्हाला या तलावाच्या भोवती फिरण्यासाठी वॉकिंग वे आहेत. तर त्याभोवती फिरत तुम्हाला खूप भारी वाटतं व त्या ठिकाणी तुम्हाला बसण्याचीही सोय केलेली आहे. त्या ठिकाणी बसून तुम्ही या ठिकाणी असणारे माशांचा व या ठिकाणी असणारे पाणी व हवा या सर्वांचा तुम्ही आनंद घेऊ शकता मित्रांनो. खरंच खूप बेस्ट आहे या ठिकाणी, तुम्ही नक्की एक वेळ या. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्याच साईडला जो बेल आयकॉन आहे तो बेल आयकॉन चालू करायला विसरू नका. याच्याने तुम्हाला जे आपले नवीन अपलोडेड व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर पाहण्यास भेटणार आहेत मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. या गार्डनमध्ये येण्यासाठी तुम्हाला पुणेमध्ये आल्यानंतर भोसरी हे ठिकाण सर्च करावं लागेल किंवा भोसरी या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला बस, रिक्षा तसंच प्रायव्हेट कार वगैरे अवेलेबल आहेत. त्यामधून तुम्ही भोसरी या बस ठिकाणी येऊन तिथून तुम्हाला थोड्याच अंतरावरती हे जे आहे हे सुंदर असं गार्डन आहे. तर मित्रांनो, पुण्यामध्ये आल्यानंतरनं या ठिकाणी नक्की एक वेळ भेट द्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या अंतर्गत असणारे हे गार्डन या ठिकाणी मित्रांनो खूपच स्वच्छता आहे. तुम्हीही मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतरनं कचरा वगैरे करण्याचे तुम्ही टाळा. म्हणजे या ठिकाणी तुम्ही रॅपर वगैरे जर आणला असाल तर तुम्ही ते डस्टबिनमध्येच वेस्ट करा. तर चला मित्रांनो, जाऊ आपण आता इथून बाहेर.
तर चला मित्रांनो, जाऊ आपण आता इथून बाहेर जाणार आहे आपण आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.
आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.